City News, वसा जनसेवेचा.
अकोल्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा उपनिबंधकांनी बुधवारी दिनांक 7 फेब्रुवारी 2024 रोजी अकोला शहरात अवैध सावकारांवर धाडसत्र राबवले आणि शहरात सुळसुळाट झालेल्या अवैध सावकारांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. विविध ठिकाणी जिल्हा उपनिबंधकांच्या अधिकाऱ्यांच्या टीमनं टाकलेल्या छाप्यात मोठ्या प्रमाणात कागदपत्रे, करारनामे, डायऱ्या, रद्द केलेले धनादेश, कोरे लेटर हेड, उसनवार पावत्या, लायकी दाखले जप्त करण्यात आलेले आहेत. दरम्यान या कारवाईमुळे अवैध सावकारांना चांगलाच घाम फुटला असून बऱ्याच सावकारांची तर पळता भुई थोडी अशी स्थिती झाली होती. अकोला येथे झालेल्या या कारवाईप्रमाणेच बुलढाणा जिल्ह्यातील अवैध सावकारावरही कारवाई होणं गरजेचं असल्याचं सर्वसामान्यांमध्ये बोललं जात आहे. अकोल्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून हे अवैध सावकारांचे जाळे विणलं गेलं आहे. या अवैध सावकारांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची अनेकदा लूट होते. विदर्भात ही समस्या अनेक वर्षांपासून होती, त्यामुळे विदर्भात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्याही होत आहेत. हीच बाब हेरून राज्याचे तत्कालीन गृहमंत्री दिवंगत RR Patil यांनी त्यावेळी या अवैध सावकारांना कोपऱ्यापासून ढोपरापर्यंत सोलून काढा असं स्पष्ट आदेशच दिले होते. त्यावेळी अनेकदा सावकारांवर कारवाया देखील झाल्या होत्या. त्यानंतर अकोल्याचे माजी आमदार गुलाबराव गावंडे यांनीही सावकार बजाव ही मोहीम सुरू केली होती. हे सर्व काही होत असतानाही अवैध सावकारी मात्र थांबवायचं नाव घेत नाही. काही महिन्यांपूर्वी जेव्हा सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनकडे अकोला येथील उद्योजक अवैध सावकार मनोहर कृपलानी याच्या विरोधात तक्रार प्राप्त झाली, त्यानंतर दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजने या विषयाची पडताळणी केली असता स्पष्टपणे आढळून आले होते की मनोहर कृपलानी आणि त्यांचा मुलगा अवैध सावकारी करतात. ज्यांना ज्यांना त्यांनी व्याजानं पैसे दिलेत त्यांच्याकडून अत्यंत निर्दयीपणे पठाणी वसुली करणं, अव्वाच्या सव्वा व्याज वसूल करणं, कर्जदार पैसे देऊ शकला नाही तर त्याची संपत्ती आपल्या नावावर बळजबरी करून घेणं असे प्रकार करीत आहेत. त्या विरोधात सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालनने वृत्तमालिका प्रकाशित केली आहे. त्यात कृपलानी यांचे सगळे प्रताप उघड केले होते. तसेच अकोला जिल्हा उपनिबंधकांकडेही या संदर्भात तक्रार केली होती. त्यावेळी तत्कालीन जिल्हा उपनिबंधकांनी या संदर्भात कोणतीही कारवाई केली नव्हती. मनोहर कृपलानी यांनी बुलढाणा जिल्ह्यातही अनेकांना व्याजानं पैसे दिल्याचे आणि त्यांच्याकडून अव्वाच्या सव्वा व्याज वसूल केल्याची माहिती आहे. याशिवाय बुलढाणा जिल्ह्यातही अवैध सावकारी मोठ्या प्रमाणात आहे, परंतु बुलढाणा जिल्हा उपनिबंधक अकोल्याच्या जिल्हा उपनिबंधकांसारखी सक्रियता दाखवत नसल्यानं अनेक प्रकरणे दडपली जातात. बऱ्याच वर्षांपूर्वी जिल्ह्यातही अवैध सावकारांच्या विरोधात कारवाया झाल्या होत्या, परंतु गेल्या 2-4 वर्षात या संदर्भात फार कारवाया झाल्याचं ऐकू येत नाही. कारवाई होत नाही याचा अर्थ असे प्रकार होत नाहीत असं नाही. त्यामुळे या माध्यमातून दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांना आवाहन करत आहे की जर कुणाही अवैध सावकाराकडून आपले शोषण होत असेल, अव्वाच्या सव्वा व्याज वसूल केला जात असेल, बळजबरीनं जमिनी घरे हिसकावले जात असतील तर तात्काळ सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनशी संपर्क करावा. या संदर्भात तीव्रतेने लढा लढला जाईल.
ज्याप्रमाणे अकोल्यात कारवाई झाल्या, त्याच धर्तीवर बुलढाण्यातही कारवाई करण्यासाठी प्रशासनाला बाध्य केलं जाईल. एकीकडे अवैध सावकारांचा त्रास असताना दुसरीकडे काही बँका या अवैध सावकारीचे प्रकार करत आहेत. त्यापैकीच एक असलेल्या अमरावती येथील जिजाऊ कमर्शियल कोऑपरेटिव्ह बँकेचे विद्यमान अध्यक्ष अविनाश कोटाळे हे देखील आहेत. तेही बऱ्याच कर्जदारांकडून तसेच अव्वाच्या सव्वा व्याज वसूल करतात, पठाणी पद्धतीनं वसुली करतात, कर्जदारांची संपत्ती अवैध मार्गाने जप्त करतात, प्रसंगी घरावर दरोडे देखील टाकण्याचं काम करतात. अशांच्या विरोधातही कारवाई होणं गरजेचं आहे. या संदर्भातही आगामी काळात दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज सक्रियपणे प्रयत्न करेल आणि पीडितांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल, यात शंका नाही. सावकारी पीडितांना न्याय मिळवून द्यावा आणि दोषींवर कडक कारवाई व्हावी याकरिता आम्ही त्रस्त पीडितांच्या सोबत आहोत. जोपर्यंत त्यांना न्याय मिळवून देत नाही, आमचा हा लढा त्यांच्यासाठीच असा सुरू राहणार. City news Buldhana.